बघा, आपण आज आनंददायी शनिवारमध्ये चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, म्हणजे आपण काय घेणार आहोत आज? विज्ञानचा प्रयोग. तर प्रयोगाचं नाव आहे कोणती मेणबत्ती प्रथम विझते.
विजते.
याच्यासाठी साहित्य घेतलंय आपण तीन वेगवेगळ्या उंचीच्या मेणबत्त्या, एक घेतली आगपेटी, एक काचेचा ग्लास घेतला. तर सर्वप्रथम आपण ह्या तीन मेणबत्त्या काय केल्या, चिटकवून घेतल्या इथं. आता ह्या सर आपण तिन्ही मेणबत्त्या काय करणार आहोत, पेटवून घेणार आहोत.
पेटवून घेणार.
पेटवल्या? हा, पेटवल्या.
हो.
तुमच्या लक्षात आलं हे सगळी कृती कशी करायची? आता हे का काय आहे?
काचेचा ग्लास.
काचेचा ग्लास आहे. आपण आता तुम्ही सगळ्यांनी बसलेल्याने निरीक्षण करायचं आणि तुम्ही पण करायचंय. बघा, मी हा काचेचा ग्लास ठेवते, तर सगळ्यात अगोदर कोणती मेणबत्ती विझते याचं काय करायचंय तुम्हाला?
वर्ण.
निरीक्षण करायचंय. काय करायचंय?
निरीक्षण.
निरीक्षण करायचं. हा बघा, आता इकडं पाठ ठेवते मी. काय झालं?
एक नंबर, एक नंबरची मोठी.
अगोदर कोणती विजली मेणबत्ती?
एक नंबरची.
सर्वात मोठी, त्याच्यानंतर दोन नंबरची आणि सगळ्यात शेवटी तीन नंबरची छोटी मेणबत्ती विझली.
तीन नंबरची.
असं का झालं असेल बरं? असं का झालं असेल? कारण तर सगळ्यात अगोदर काय व्हायला पाहिजे? खालची छोटी विजायला पाहिजे, परंतु तसं झालं नाही. कारण जेव्हा आपण गणत हा ग्लास उघडा घालतो तेव्हा तिथं कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो आणि तो काय होतो, वरच्या ह्याला जातो. कुठं जातो? वरच्या ग्लासाच्या वरच्या टोकाला जातो. आणि त्याच्यामुळे सर्वप्रथम काय होतं मग, मोठी विजते मेणबत्ती, त्याच्यानंतर दोन नंबरची विजते आणि सगळ्यात शेवटी छोटी विजते. बरं मला सांगा, आपण हा जेव्हा असा ग्लास उघडा घातला होता तेव्हा या ग्लासामध्ये मेणबत्त्या विझल्यानंतर कोणता वायू तयार झाला?
कार्बन.
कोणता तयार झाला?
कार्बन.
करेक्ट, कार्बन डायऑक्साईड वायू तयार झाला. कोणता वायू तयार झाला? Carbon dioxide. तर असे प्रयोग तुम्ही घरी जाऊन करणार, करून बघा, तुम्हाला पण लक्षात येईल की मेणबत्ती कोणती अगोदर विझते आणि शेवटी कोणती विझते आणि याच्यातून कोणता वायू तयार होतो.
हो.
म्हणजे कार्बन डायऑक्साईड हा ज्वलनाला ज्वलनाला मदत करतो का? तर नाही, ऑक्सिजन हा ज्वलनाला मदत करतो, की नाही? तर हा प्रयोग इथं संपलेला आहे. तुम्हाला समजला?
हो.
चला.